देखील काम करत आहेत. त्यांनी अनेक प्रश्न देखील सोडवले आहेत. ते पोखरापूर गणातून जो अनुसूचित जाती पुरुषासाठी आरक्षित झालेला आहे ते इच्छुक आहेत. तर आपल्यासोबत दादा आहेत. दादा, काय सांगाल, आपला अपघात झाला असताना आपण घरी बसला आहात, तर आता निवडणूक लागली तर कशी तयारी आहे?
नमस्कार, मी संजीव खिलारे. गेली पंचवीस तीस वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करतोय. गेली दहा वर्ष भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून समाजातला जो वंचित घटक आहे, शेतकरी, कष्टकरी, या वंचितांसाठी सामाजिक न्यायासाठी सातत्यानं रस्त्यावरची लढाई करतोय. खरं तर आपण म्हटलेलं खरं आहे की गेली अनेक वर्ष दलित चळवळीतला कार्यकर्ता, अनुसूचित जाती जमातीचा कार्यकर्ता काम करत असतो आणि आरक्षण आल्याच्या नंतर मग गावगाड्यातली त्या त्या विभागातली प्रस्थापित व्यवस्था एखाद्या चांगल्या चाणाक्ष कार्यकर्त्याला खाड्यासारखं बाजूला काढते. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये तशी परिस्थिती नाही. माझ्यासारख्या सर्वसामान्य गरीब कार्यकर्त्याला पक्षानं खूप काही भरभरून दिलं आहे. मी गेली दहा वर्ष काम करत असताना मी राज्याला अनुसूचित जाती मोर्चासाठी सचिव म्हणून काम केलं, प्रदेश सर प्रदेश सरचिटणीस म्हणून काम केलं, प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम केलं. सोशल मीडियाचा राज्याचा मी प्रभारी होतो आणि देशामध्ये टॉप फाईव्हमध्ये भाजपा अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्राची टीम गणली गेली होती. एवढं चांगलं काम करत असताना भाजपानं सातत्यानं मला माझा सन्मान केलेला आहे, माझ्या विचाराचा सन्मान केला आहे. मी ज्या ज्या वेळेला अशा वंचित समाजाच्या घटकांविषयी ज्या ज्या वेळेला भूमिका मांडली त्याला मूर्त स्वरूप कायद्याच्या स्वरूपात बदलण्याचं काम राज्य सरकारनं भाजपाच्या केलेलं आहे. म्हणून माझी खात्री आहे की या साऱ्या प्रश्नावर काम करत असताना लोकसभा, विधानसभा, मागील जिल्हा परिषद, पंचायत समिती मी निष्ठेनं प्रामाणिकपणानं काम केलं आहे. त्यामुळं भाजपाच्या वतीनं मला या गणामध्ये निश्चितपणानं उमेदवारी दिली जाईल असा माझा विश्वास आहे.
दादा, आपण या जो पोखरापूरचा तलाव आहे त्या संदर्भाने देखील अनेक आंदोलने केले, तो नेमका प्रश्न काय होता?
हो, खरं तर पोखरापूर, खवणी सारोळे, चिखली, हिवरं, यावली, वडाची वाडी हा सगळा परिसर ड्राय एरिया आहे. आणि काय निसर्गाचा कोप असावा किंवा निसर्गाचं काय जादू असेल मला माहीत नाही, परंतु या परिसरामध्ये पाणी पाऊस पडलं पाऊस पडत नसायचा अशी परिस्थिती. यावर्षी चांगला पाऊस पडला हा भाग सोडा, परंतु एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी सा साली पोखरापूरचा पाझर तलाव कार्यान्वित झाला, ते काम पूर्ण झालं आणि लोकांनी धोंडीबादादा उन्हाळे कैलासवासी तर ते स्वर्गवासी आहेत आणि आमच्यातले सुरेश भोसले सर, किंवा काकडे कंपनी अशा या परिसरातल्या लोकांनी त्या तलावामध्ये उजनी धरणाचं पाणी आलं पाहिजे असं स्वप्न बघितलं होतं. आणि त्या माध्यमातून त्यांनी येवतीचा जो कॅन येवतीचा जो तलाव आहे इंग्रजाच्या काळात निर्मि निर्मिती झालेला आहे, त्या तलावातून पोखरापूर तलावात पाणी आलं पाहिजे अशा पद्धतीची मागणी गेल्या चाळीस वर्षापासून त्यांनी लावून धरली होती. आणि मी या चळवळीशी खरं तर दोन एकोणीसशे नव्याण्णवपासून जोडला गेलेलो होतो. मग आमरण उपोषणं झाली, विवि विविध आंदोलनं झाली, रस्ता रोको झाले, धरणे आंदोलनं झाली, अनेक लोकप्रतिनिधींना निवेदनं दिली. आणि खरं तर सुभाष बापूच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारनंच या आष्टी उपसा सिंचन योजना टप्पा क्रमांक दोनला मान्यता दिली आणि ती योजना सुदैवानं गेल्या वर्षी कार्य कार्यान्वित झाली. देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते, भाजपाचे तालुका अध्यक्ष सतीश आप्पा काळे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी थोडंसं हा विषय लावून धरला. आणि ती आता मला वाटतं डावी वितरिका नलिकेद्वारे हे पाणी आलेलं आहे. परंतु ती योजना खरं तर खऱ्या अर्थानं जरी पाणी जरी आलेलं असलं पोखरापूर तलावामध्ये तर ती योजना सध्या फेल गेलेली आहे. म्हणून आम्ही आदरणीय विखे पाटील साहेब हे पाटबंधारे मंत्री आहेत, तर त्या आमच्या परिसरातल्या सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन मी विखे पाटील साहेबांना सोलापूरला भेटलो, महोदला भेटलो, मुंबईला जाऊन भेटलो आणि त्यांना विनंती केली की साहेब, उजनी तलावात उज उजनी धरणातलं पाणी अतिरिक्त पाणी कॅनॉलद्वारे आपण सोडताय, यावेळेला तर तीन महिने पाणी ते वाहून जात होतं. मग अशा वेळेला वाहून जाणारं हे पाणी पाणी उचलून जर आम्हाला कॅनॉलद्वारे जर दिलं तर खवणी, सारोळं, पोखरापूर या भागाला तर पाणी मिळेल, पोखरापूर तलावात पाणी आणखी मिळ मिळेल, तो दक्षिण भाग राहिलेला जो भा भाग आहे तो आमचा सुजलाम सुफलाम होईल. त्याचबरोबर माझ्या डोक्यात असं आहे की जो राहिलेला भाग आहे चिखली, हिवरं, यावली, वडाची वाडी या सुद्धा भागाला तिथून उचल पाणी आणून इथं भोसल्यांचा मला वाटतं खडी क्रेशर आहे, ती सर्वात उंचवटा असलेला भाग आहे, तिथून कॅनॉलद्वारे सगळ्याला पाणी मिळेल. त्याच्यासाठी माझं पुढचं कार्य का म्हणजे अपेक्षित आहे. एक फेरी झालेली आहे, सगळ्या अधिकाऱ्यांनी सर्वे देखील केलेला आहे, त्या संदर्भातलं एस्टिमेट तयार करून शासनाकडे मंजुरीसाठी पाठवायचं आहे आणि त्या योजनेला मान्यता घेणं माझ्या पुढचा सगळा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्याला त्यासाठी माझे सगळे परिसरातले शेतकरी माझ्यासोबत आहे.
अ, दादा, आपण महायुतीचं काम केलं, लोकसभा असेल किंवा विधानसभेला प्रामाणिकपणे काम केलं. आता अ, माजी आमदार राजन पाटील देखील भाजपमध्ये इच्छुक आहेत, तर अ, तुमचे अ, काय भूमिका राहील आणि तुम्हाला मग न्याय मिळेल का?
आता मी तर गेल्या एक महिन्यापासून माझा अपघात झाला आणि मी घरीच आहे.
आदरणीय राजन पाटील साहेबांच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना आदर आहे. खरं तर ते नेहमीच शेतकरी, कष्टकरी, वंचितांसाठी सातत्यानं न्यायाची भूमिका घेत असतात. काय चार दोन ठराविक लोक कान फुंकणारे त्यांच्याकडे आहेत, त्यांच्यामुळं ते- त्यांचं थोडंसं नुकसान झालेलं आहे. परंतु भाजपामध्ये येत असताना भाजपाची एक विचारधारा आहे आणि अगोदर राष्ट्र, त्याच्यानंतर पक्ष आणि मग आपण, अशी भाजपाची भूमिका राहिलेली आहे. आणि समाजातला जो वंचित घटक आहे, समाजातला शोषित घटक आहे, जो नाहिरे वर्ग आहे, अशांच्या उत्थानासाठी, सामाजिक न्यायासाठी, बंधुत्वासाठी, हिंदुत्वासाठी भाजपा काम करते. आणि त्यांना त्यांना हे काय नवीन नाही, त्यांच्या वडिलांचा वारसा आहे, त्यांच्या घराण्याचा वारसा आहे. त्यामुळं ते निश्चितच भाजपाच्या या सगळ्या विचारधारेमध्ये रुळतील, रुजतील आणि आम्हाला एक चांगलं नेतृत्व भेटेल अशी एक आमची अपेक्षा आहे. बघूया, अजून तरी काय त्यांच्याकडून असं असं निश्चितपणानं काय पॉझिटिव्ह आम्हाला ऐकायला मिळत नाही. जे ते ज्या वेळेला प्रवेश करतील त्यावेळेला आम्ही सगळेजण मनापासून स्वागतच करणार आहोत.
अ, दादा, आपण अ, निवडणुकीची मोठी तयारी देखील केली होती. जिल्हा परिषद लढवण्याची आपण मनोमन इच्छा देखील आपली होती, अनेकदा बोलून देखील दाखवली होती. परंतु या जि- मोहोळ अ, तालुक्यात एकही जागा आपल्या अनुसूचित जातीसाठी रिझर्व्ह झाली नाही. अ, बाकीच्या ज्या सर्वसाधारण जागा पडल्या तर त्यावरून काय अ, लढण्याची इच्छा आहे का?
नाही, तसं काय नाही. क कसं आहे की अनुसूचित जाती प्रवर्गासाठी या तालुक्यामध्ये जिल्हा परिषदे परिषदेसाठी आरक्षण जरी नसलं तरी या विधानसभा मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास एकोणचाळीस हजार मतदान अनुसूचित जातीचं आहे. त्याचबरोबर अनुसूचित जमाती देखील प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ओबीसींची पण संख्या जास्त आहे आणि मराठा बांधव आहे. सगळेजण गुन्ह्यागोविंदानं या ठिकाणी चांगलं विकासाचं काम करतायत. परंतु अलीकडच्या काळामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून काही नेत्यांकडून थोडंसं जातीयवादाचा एक किनार येते आहे. परंतु जनता सुज्ञ आहे. फुले शाहू आंबेड आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. सामाजिक समतेसाठी, बंधुत्वासाठी तर बा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली आहे. आपला देश लोकशाहीचा अंगीकार करतोय, त्यामुळं याला काय थारा मिळणार मिळणार नाही. परंतु आपण जो प्रश्न उपस्थित केला आहे तर या जिल्ह्याच्या जिल्हा परिषद गटामध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या तेरा टक्के धरली जाते. जेवढे सीट त्याला तेरा टक्के असं म्हणून उतरत्या क्रमानं म्हणजे चढत्या क्रमानं जे काय आरक्षण असेल ते येतंय. त्याच्यानंतर मला वाटतं चढत्या क्रमानं जे आरक्षित गट राहिलेले आहेत त्या तिथल्या कार्यकर्त्याला संधी मिळणारच आहे आणि पुढच्या टर्मला निश्चितपणानं मोहोळमध्ये अनुसूचित जातीचं आरक्षण होईल. परंतु मला माझ्या महायुती सरकारचं आणि सगळ्यात महत्त्वाचं जे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत त्यांचा मला अतिशय त्यांचं मला कौतुक वाटतंय. अतिशय कल्पकतेनं त्यांनी राज्याच्या प्रदेशाध्यक्षपदाची धुराही सांभाळलेली होती. समाजातला वंचित घटक जो असतो, काम करणारा पक्षाचा घटक असतो किंवा सगळीकडेच विकास कामं करणारा एखादा चांगला सक्षम कार्यकर्ता असतो, अशा कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम त्यांनी नेहमीच केलेलं आहे. राज्य सरकारकडं, देवेंद्रजीकडं त्यांनी शिफारस केली आहे, त्यांनी विनंती केली देवेंद्रजींना की आगामी जिल्हा परिषदेमध्ये, नगर परिषदांमध्ये, महानगरपालिकेमध्ये या अशा काम करणाऱ्या चांगल्या कार्यकर्त्याला तिथं संधी मिळावी म्हणून जिल्हा परिषदेला चार जणाला स्वीकृत सदस्य म्हणून घ्यावं आणि पंचायत समितीला दोघांना स्वीकृत सदस्य घ्यावं अशी म्हणून शिफारस केली. निश्चितपणानं सरकार त्याचा विचार करेल आणि चांगलं काम करणाऱ्या, समाजासाठी एक सामाजिक बांधिलकी म्हणून काम करणाऱ्या, विकासासाठी अहोरात्र झटणाऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळेल असा एक आशावाद आहे.
दादा, गेल्या एक दोन महिन्यापूर्वी आपल्या गाडीचा अपघात झाला, ॲक्सिडेंट झाला, त्यामुळे आपल्या कुठेतरी संपर्क होता ते नाळ तुटलेले दिसते आणि कसा आता संपर्क ठेवून आहात मतदार संघात किंवा जे कार्यकर्ते आहेत, आपले पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी कसा संपर्क आहे आणि मग जनतेला काय आव्हान असेल?
मी तर खरं तर अपघाताच्या नंतर माझा संपर्क संवाद तुटलेला होता. प्रचंड मी जखमी झालेलो होतो. दोन्ही हात माझे क्रॅकिंग फ्रॅक्चर होते, पायाचे अंगठे फ्रॅक्चर होते, अंग खांदा उकळलेला होता, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, सूज प्रचंड होती आणि सगळे म्हणजे असं असताना माझ्या मुलांनी माझ्याकडं जवळपास एक वीस पंचवीस दिवस मोबाईल तर माझा नव्हताच माझ्याकडं. पण अनेकांना असा प्रश्न होता, मुलं मला म्हणायची की सगळ्या कार्यकर्त्यांचे फोन येत आहेत, लोकांचे प्रश्न येत आहेत, म्हणजे लोकांचे फोन येत आहेत, वंचित समूहातील माझे सहकारी शेतकरी कष्टकरी सातत्यानं विचारणा करतायत. मग मीच पोस्ट टाकली की मी असा असा अपघातामुळे मी आजारी होतो, परंतु मी आता सक्रिय होतोय. आणि ज्या वेळेला मी हॉस्पिटलमध्ये मधून आलो त्यावेळेला मानेगाव तालुका माढा इथले पारधी समाज आणि डोंबारी समाज माझ्याकडे आले. अडोतीस घरं आमची पाण्यात होती आणि सरकारनं आम्हाला मदत दिली नाही. म्हणजे माझी काही नाळ तुटलेली नाही. या सगळ्या वंचितांसाठी मी सातत्यानं काम करत असतो. मला अनेकांचे फोन आले आणि ज्यावेळेला आरक्षण जाहीर झालं त्यावेळेला लोकांमध्ये एक समाजातल्या नाहेरी वर्गांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. त्या सगळ्यांनी मला आग्रह केलेला आहे की कार्यकर्त्यांनी आग्रह केलेला आहे, आपण ही विध पंचायत समिती गणाची निवडणूक लढली पाहिजे आणि पक्षाकडे तिकीट मागणी केली पाहिजे, अशा पद्धतीचा सगळ्यांचा आग्रह आहे. माझी मला खात्री आहे प्रत्येक गावामध्ये मी जे समाजातील जे विचारवंत आहेत, लोक जन गावगाड्यामध्ये विकासाची कामं करतायत, गावगाड्याशी जे एक स समन्वयानं, समतेनं, बंधुत्वानं काम करतात, माणुसकीची जपणूक करतायत, अशा सगळ्यांच्या सर्व पक्षांच्या मी संपर्कात आहे आणि मी पक्षाकडे तिकीट मागणी मागणी केलेली आहे. मला जर पक्षानं संधी दिली तर निश्चितपणानं लढणार आहे. मी सगळ्यांच्या संपर्कात आहे, एवढं सांगतो.
हे होते आपले भाजपाचे प्रदेश स- सचिव अ, सदस्य अ, यांनी पक्षासाठी
सदस्य सदस्य.
राज्य परिषद सदस्य आणि अनुसूचित जाती मोर्चाचा प्रदेश उपाध्यक्ष.
राज्य परिषद सदस्य संजीवदादा खिलारे आणि अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपा उपाध्यक्ष संजीवदादा खिलारे हे गेल्या अनेक वर्षासाठी वर्षापासून पक्षात काम करत आहे करत आहेत आणि लोकसभा असेल, विधानसभा या निवडणुकीत पक्षासाठी प्रामाणिकपणे काम केलं, त्याग केला आणि मोठी तयारी देखील केली होती जिल्हा परिषद लढा लढण्याची, परंतु अ, अचानक असं आरक्षण बदललं आणि अ, सध्या यांनी पंचायत समितीचं जे आरक्षण पडलेलं आहे पोखरापूर गटातून अनुसूचित जाती पुरुषासाठी या ठिकाणाहून निवडणूक लढण्याची तयारी देखील केलेली आहे, पक्षाकडे मागणी केलेली आहे. पक्षाने निश्चित विचार करावा अशी यांची भूमिका आहे. बीसीज न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर. फोटो घेऊ, असाच फोटो छापू द्या का?
बारा तेरा मिनिटं.